मित्रांनो, बॉर्डरवरती टेन्शन सुरू झाल्यापासून आणि 2 दिवस ह्या कारवाई झाल्यापासून ना, सोशल मीडियावरती, खास करून ट्विटरवरती जी लिब्रांडो गँग आहे, सर्व जी लेफ्टी लॉबी आहे, ते आता ट्विटरवरती उड्या मारायला लागले. त्यांचा प्रोपोगंडा सुरू झाला आहे की युद्ध नको, सिव्हिलियन मरतायत दोन्ही बाजूची. हां, या लिब्रांडू लोकांना ज्या वेळेस 22 एप्रिलचा पहलगामचा हल्ला झाला, 22 एप्रिलला पहलगामचा हल्ला झाला आणि त्यामध्ये आमचे 27 सिव्हिलियन लोक मेले होते, त्यावेळेस हे लिब्रांडू कुठे गेलते? पाकिस्तानला धुवायला 2 दिवसापासून चालू केल्यापासून यांना पाकिस्तानचा पुळका यायला लागला आहे. हां, हे लोक शांतीचा संदेश देत आहेत. आणि पहिली गोष्ट, हे युद्ध जे आहे हे भारतीय सरकारने सुरू नाही केलं, पण आपली आर्मी एवढं करेज ठेवते की युद्ध संपवण्याचं आणि पाकिस्तानला सुद्धा संपवण्याचं आपण करेज ठेवतो. हे या लिब्रांडू लॉबीला माहिती नाही वाटतं. आणि आपण ज्या स्ट्राईक केल्या ह्या आपण पाकिस्तानच्या सिव्हिलियन एरियामध्ये केलेल्या नाही आहेत. आपण ज्या स्ट्राईक POKमध्ये मुझफ्फराबाद, गुलपूर इथं जे स्ट्राईक केल्या, त्यानंतर मेनलँड पाकिस्तानमध्ये बहावलपूर, मुरीदके या ठिकाणी जे आपण स्ट्राईक केल्या, त्या आपण जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिद्दीन, लष्कर ए तय्यबा ह्या ज्या सर्व टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहेत यांच्या बेसवरती आपण हल्ले केलेत. आपण कुठल्याही सिव्हिलियन एरियावरती हल्ले केले नाही. आणि दुसरीकडं पाकिस्तानने परवा दिवशी आपल्या 15 आर्मी फॅसिलिटीला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, पण आपल्या S-400ने त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. आणि कालसुद्धा जम्मूमध्ये पूंछ सेक्टरमध्ये, सांबा सेक्टरमध्ये, लाईन ऑफ कंट्रोलवरती, त्यानंतर मित्रांनो राजस्थानमधल्या काही भागामध्ये, पंजाबमध्ये, गुजरातमधल्या भुज जिल्ह्यामध्ये पाकिस्तानकडून हल्ल्याचा प्रयत्न झाला आणि हे सर्व हल्ले आपल्या सिव्हिलियन एरियावरती करण्यात आले. म्हणजे हे जे लिब्रांडो आहेत हे आता शांतिदूत झाले, हातात पांढरा झेंडा घेऊन निघायला लागले. त्यामध्ये आरफा खानी, शेरवानम सारखी लोक आहेत. ते जे ट्विटरवरती जे वापरतात त्यांना माहीत असेल की ही अवलाद कोणती, पुण्यप्रसून वाजपेयी, है ना, रवीश कुमार, आरफा खानम शेरवानी, हे सर्व जी लिब्रांडू गँग आहे ती आता शांतिदूत व्हायला निघाले. आणि 22 एप्रिलला ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस यांच्या तोंडातून एक शब्द, यांनी पाकिस्तानचं नावसुद्धा घेतलं नाही. अख्ख्या जगाला माहीत होतं की हा जो हल्ला झाला याच्यामागं जैश ए मोहम्मद आहे, याच्यामागं पाकिस्तानचे ISI आहे, याच्यामागं लष्कर ए तय्यबा आहे, हां, याच्यामागं पाकिस्तानी आर्मीचा जो जनरल आहे मुल्ला मुनीर तो आहे, हे सबंध जगाला माहीत होतं.
पण यांच्याच्याने नाव नाही निघालं. म्हणजे अशी ही लिब्रांडू. आणि हेच जे जनरल बिपिन रावत यांनी सांगितलं होतं की भारताचं युद्ध जे आहे हे अडीच फ्रंटवरती आहे, एक फ्रंट चीन, एक फ्रंट पाकिस्तान आणि जो अर्धा फ्रंट आहे हे ह्यासारखे जे शांतिदूत आपल्या देशामध्ये फिरतायत पांढरा झेंडा घेऊन ते आहे. 22 एप्रिलला ज्यावेळेस पहलगाममध्ये अटॅक झाल्याच्या नंतर ह्याच सर्व अवलादी होत्या, त्या सरकारला प्रश्न विचारत होत्या कधी कारवाई करणार आहे. प्लास्टिकच्या प्लेनला लिंबू मिरची लावून हे लोक मीडियावरती बाहेर देत होते. रफेल जो अजय राय काँग्रेस पार्टीचा उत्तर प्रदेशचा प्रदेशाध्यक्ष आहे तो लिंबू मिरची लावून बाईट देत होता. म्हणजे काय लेवलपर्यंत गेलेले ते लोक, हां काय लेवलपर्यंत, हेच प्रश्न विचारत होते, कधी कारवाई करणार, कधी कारवाई करणार. ज्यावेळेस कारवाई केली आणि इतकी भयानक कारवाई केली की मित्रांनो बालाकोट आणि उरी हे विसरून गेला अख्खा देश. एवढी भयानक कारवाई ही बहावलपूर, मुरीदके, मुझफ्फराबाद या ठिकाणी टेररिस्ट कॅम्पवरती, 9 टेररिस्ट कॅम्पवरती आपण हल्ले केले ते 24 मिसाईल फक्त आपण वापरल्या होत्या आणि यामध्ये 100 दहशतवाद्यांचा खात्मा केला. आणि यामध्ये जैश ए मोहम्मदचा जो प्रमुख होता मौलाना मसूद अझहरच्या घरामध्ये 10 लोक मेले आणि त्याचा भाऊ जो पार्लमेंट अटॅकचा मुख्य सूत्रधार होता तो म्हणजे अफजल रऊफ याला आपण ठार केला. की किती मोठी आपली अचिव्हमेंट आहे आर्म फोर्सची. आपण कारवाई केल्याच्या नंतर मग ह्या अवलादी सगळ्या झेंडे घेऊन आल्या आणि शांतीदूत हे लोक झाले. मेणबत्त्या घेऊन हिंडतील आता काही दिवसांनी, अजून 2-3 दिवस झाले का मेणबत्त्या घेऊन फिरतील. म्हणजे पाकिस्तान झालं फटके खायला लागले की यांच्यामधला शांतीदूत जागा झाला की युद्धामुळे हे नुकसान आहे. अरे नुकसान आहे पण कुठपर्यंत टॉलरेट यांना आपण हे करणार, कुठपर्यंत सहन करणार आपण? 1947 पासून ते आत्तापर्यंत, म्हणजे 1947चा जो जम्मू काश्मीरमध्ये कबायली हल्ला झाला तिथं सुद्धा ही पाकिस्तानी आर्मी आणि ही ISI होती. म्हणजे 75 वर्ष आपण सहन करतोय, 75 वर्ष किती हल्ले, कुठपर्यंत सहन करायचं? त्यामुळं आता चान्स आहे एक घाव दोन तुकडे करण्याचा. आणि त्यानंतर हे शांतिदूत आले झेंडा घेऊन. हां, हे लोक सरकारला म्हणतायत की युद्ध थांबवा. आणि ज्यावेळेस टेररिस्ट ॲक्टिव्हिटी काश्मीरमध्ये झाली होती किंवा काश्मीरमध्ये इन्सर्जन्सी सुरू होती त्यावेळेस यांनी कधी ट्विट नाही केले, हे कधी गेले नाही. आणि यांचे तुम्ही बारीक ट्विट बघा, यांनी पाकिस्तानचं हे नावसुद्धा घेत नाही, नावसुद्धा घेत नाही.
प्रोपोगंडा पसरवणाऱ्या अवलादी आपल्या देशामध्ये काही कमी नाही आहे. खास करून ही जी लेफ्टी लिब्रांडू जी लॉबी आहे, तथाकथित सुडो सेक्युलर ही जी लॉबी आहे ना, ही लॉबी फुल टू कामाला लागली. आणि ज्या ज्या आर्मीच्या गायडन्स आहेत, मॉक ड्रिल, ब्लॅकआउट या गोष्टींना हे लोक विरोध करतात. आणि हे लोक, माझं तर असं म्हणणं आहे की जे लोक आपल्या आर्म फोर्सेसला विरोध करतात ते लोक 100% या दहशतवादी जेवढे, हा हाफिज सईद, मौलाना मसूद अझहर, हा यासिन मलिक गिलानी, बिट्टा कराटे, हे तो गाजी बाबा, हे लोक जेवढे गुन्हेगार आहेत तेवढेच गुन्हेगार ही लिब्रांडू ट्विटरवरती बसलेली लॉबी, टेररिस्ट सिम्पथायझर. अफजल गुरुला डिफेंड करणारी सुद्धा हीच अवलाद होती, याकूब मेमनला डिफेंड करणारी सुद्धा हीच अवलाद होती, हाफिज सईदला साहेब म्हणणारी सुद्धा हीच अवलाद होती आणि 26/11 RSS की साजिश आहे असं म्हणणारी सुद्धा हीच अवलाद होती आणि हिंदू आतंकवाद असं म्हणणारी सुद्धा हीच लिब्रांडू लेफ्टी लॉबी होती. आणि ही लॉबी हातात पांढरा झेंडा घेऊन शांतिदूत व्हायला निघाले. दुसरा देश तुम्हाला नेस्तनाबूत करण्याचं स्वप्न बघतोय. आज जो पाकिस्तानचा आर्मी चीफ आहे मुल्ला मुनीर, यांनी काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस आपल्याकडं पुलवामाचा हल्ला झाला होता, 40 जवान आपले वीरगतीला प्राप्त झाले होते. हा जो हल्ला केलता या आसिम मुनीरने केला होता, हा ISIचा चीफ होता. आणि त्या पुलवामा हल्ल्याचा जो मास्टरमाइंड होता, हां, अफजल रऊफ, याचा खात्मा आपण कालच्या पाकिस्तानमध्ये केलेल्या स्ट्राईकमध्ये केला. ही किती मोठी अचिव्हमेंट आहे आपल्यासाठी. आणि ही लिब्रांडू लॉबी प्रश्न विचारते, ही लिब्रांडू लॉबी शांतिदूत झाले, पांढरा झेंडा घेऊन हिंडायला लागलेले. मित्रांनो, ह्या लोकांपासून देशाला सर्वात जास्त धोका आहे. म्हणजे आपण आपली आर्मी पाकिस्तानबरोबर लढल, चीनबरोबर आपण लढू, बांगलादेशबरोबर लढू, अरे आपण अमेरिकेबरोबर सुद्धा आपली आर्मी लढेल, एवढी कॅपेबिलिटी आपली आर्मी ठेवते. पण ह्या ज्या सर्व अवलादी आहेत, हां, हे जे पेन घेऊन दहशतवादी आपल्या देशामध्ये बसले ट्विटरवरती, यांच्याशी कोण लढणार? यांच्याशी कोण लढणार? US deep स्टेटचा प्रोपोगंडा चालवणारे, पाकिस्तानी ISIचा प्रोपोगंडा चालवणारे हे जे सर्व शांतिदूत आहेत, यांचं काय करायचं? ही तीच अवलाद आहे. उरीनंतर सैन्याला पुरावे मागणारी ही अवलाद आहे, बालाकोटनंतर पुरावे मागणारी ही अवलाद आहे. आणि आता सुद्धा 10-15 दिवस जो गॅप होता तयारी करण्यासाठी आर्मीला, त्यानंतर सरकारला प्रश्न विचारणारे, प्लास्टिकच्या विमानाला लिंबू मिरची बांधणारे सुद्धा हीच अवलाद आहे. आणि हल्ला झाल्याच्या नंतर ती मिरची यांच्या कुठं लागली आहे संपूर्ण देशाला माहिती.
असो, हे कधी सुधारणार नाही. आपली आर्मी कॅपेबल आहे. आणि आता पाकिस्तानचा, म्हणजे पाकिस्तान सध्या आता गाभण आहे, म्हणजे पाकिस्तान पोटुशी आहे ना. 1971ला पोटुशी होतं तेव्हा डिलिव्हरी झाली त्याची, बांगलादेश झालं. आणि आता पाकिस्तानला परत एकदा दिवस गेलेले आहेत आणि आता त्याचे दिवस आता आलेले आहेत आणि आता नवीन एक बाळ जन्माला येणार आहे पाकिस्तानच्या पोटातून. आणि ते बाळ म्हणजे बलुचिस्तानचा जन्म होणार आहे. आणि जमलं तर ट्विन्स पण व्हायला बसले, पलीकडे खैबर पख्तूनख्वा सुद्धा जन्म व्हायला बसलाय. हा, एवढी डेंजर आपण यांचा कार्यक्रम करून टाकलेला आहे. असो, war रिगार्डिंग ऑथेंटिक माहिती, हां, ऑथेंटिक माहिती, योग्य माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. पहिली गोष्ट, अफवांवरती विश्वास ठेवू नका, बरोबर? चुकीच्या बातम्या बघू नका. आणि जे फॉरवर्ड तुमच्या मोबाईलवरती येतात, व्हॉट्सअपवरती, त्याच्यावर तर अजिबात विश्वास ठेवू नका. जरी एखादी बातमी आली, तिला क्रॉस चेक करा, काय म्हणते मीडिया बघा, ऑथेंटिक सोर्स जे असतील ते काय म्हणतात ते बघा आणि नंतर त्याच्यावरती तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची ती द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.